मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज, पेन्शन बाबत सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज, पेन्शन बाबत सरकारचा मोठा निर्णय. चला तर पाहूया या संदर्भात संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन संदर्भात शासनाने घेतला मोठा निर्णय. सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना हा नियम लागू होणार. सरकारने पेन्शन बाबत काय निर्णय घेतला, केव्हा निर्णय घेतला, हा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे, या संदर्भात संपूर्ण प्रश्नाची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. निवृत्ती वेतन नियामक मंडळ अर्थात पी एफ आर डी ने गुरुवारी एक एकीकृत निवृत्ती वेतन योजनेवर म्हणजे यूपीएस वर शिक्कामोर्तब केले आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम बारा महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के निश्चित निवृत्ती वेतन मिळवता येणार आहे. राष्ट्रीय निवृत्ती योजनेअंतर्गत एन पी एस मध्ये सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या यूपीएस अधिसूचनेनुसार हा नवीन पर्याय खुला केला आहे, असे पी एफ आर डी ने दिलेल्या निवेदनात स्पष्टपणे म्हटले आहे. आणि हे नियमन व हे एक एप्रिल दोन हजार पाच पासून लागू होणार आहे. म्हणजे यूपीएस योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. सरकारी कर्मचाऱ्यांच्या या श्रेणीसाठी नोंदणी आणि दावा अर्ज एक एप्रिल दोन पासून प्रोटीन सी आर ए ही इथे लिंक दिलेली आहे, S double P S double dot N P S C R A dot N C D I L dot com in या संकेतस्थळावर ऑनलाईन उपलब्ध असतील. कर्मचाऱ्यांना अर्ज प्रत्यक्ष स्वरूपात सादर करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. सूचनेनुसार सरकारला सेवेतून काढून टाकल्या गेल्यास किंवा राजीनामा दिला असल्यास त्यांना यूपीएस पर्याय उपलब्ध होणार राहणार नाहीत. याशिवाय पूर्णपणे खात्रीशीर लाभाचा दर हा अंतिम बारा महिन्याच्या मासिक सरासरी मधील मूळ वेतनाच्या पन्नास टक्के असेल, जो निवृत्ती वेतन निवृत्तीपूर्वी लागलेच असेल आणि यूपीएस अंतर्गत बाजार परताव्याशी निगडीत पंचवीस वर्षाची सेवा पात्रता असेल. या अधिसूचनेमुळे तेवीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांना व निम सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू झालेल्या यूपीएस आणि एनपीएस यापैकी एक पर्याय निवडून निवड करायचा पर्याय उपलब्ध होईल. आणि पंतप्रधान यांच्या अध्यक्षतेखाली चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने यूपीएस ला मान्यता दिली आहे आणि जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू असलेल्या जुनी निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत ओपीएस कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वर्षातील मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्ती वेतन म्हणून दिली जाते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.